हाँ तर दोस्तों, चलो नए ब्लॉग में आपका सभी का स्वागत है. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सकाळी सकाळी आज संडे आहे, सकाळी सकाळी लवकर उठून ब्लॉग चालू केला आहे, कारण आमच्याकडे आज मला तर माहिती आहे काम चालू आहे. तुमचा कलर कसा वाटते पाठी बघा, इथं पुरा ऑरेंज केला आहे, इथं येलो केला आहे आणि वरती व्हाईट केला आहे. आणि वरती पण कलर चेंज केलेला आहे, तो पण तुला मग दाखवतो थोड्या टायमानंतर. तर आत्ताच ब्लॉग चालू केला आहे, तर हे ब्लॉग पूर्ण बघा.
अजून आज कलर फायनल आहे, कलर मला लाईट मला
आज सर्व काम फायनल होणार आहे. मम्मी बोलत आहे कलर पण फायनल होणार आहे, वायरिंग पण फायनल होणार आहे आणि जो रिनोव्हेशन करायला घेतला होता तो पण आज फायनल होणार आहे. तर आज सर्व काम फायनल होणार आहे. रविवारच आहे आज, तिघं पण म्हणजे तीन कॉन्ट्रॅक्टर एकदाच येऊन सर्व फायनल करून जाणार आहेत. तर बघूया पुढं काय काय होतंय ते. सकाळ सकाळी उठलो आणि ब्लॉग चालू केलाय. बाहेर देवाची गाणी चालू आहेत, त्याचा पण आवाज येत असेल तुम्हाला. तर आता फटाफट करतो चाय. मी इथं दूध आणलाय. सकाळी सकाळी मस्तपैकी आता चाय बनवतो गरमागरम.
डोशाची तयारी आहे, नाश्त्याची तयारी आहे.
जो टोप ठेवते पाणी, नंतर आंघोळ नाही गेले, नंतर आंघोळ करीन.
डोसे बनवायचे आहेत, नाश्ता सगळ्यांना.
पहिला चाय बनवून घेतो माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि माझ्यासाठी. नंतर मम्मी डोसा बनवणार आहे.
हा, हे सगळ्या कामगारांना बघा नाश्ता लागते ना.
डोसा तयारी.
आज फायनल आहे, कंटाळा आलाय. 13 तारखेपासून काम चालू केलंय.
आज किती झाले? महिना व्हायला आला.
13 तारखेला. आज लाईटवाला येणार आहे. राहिले सारेला काम फिनिश, उद्यापासून सफाई.
तर वरती बघा लिंबू कलर आहे, नंतर तुम्हाला दाखवतो. आणि बाहेरचा पण एक इंटरेस्टिंग कलर मारलाय, एकदम युनिक कलर मारलाय, तो पण तुम्हाला नंतर दाखवेल मी. युनिक कलर आहे एकदम एकदम
गर्दी
झम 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 झम. हा.
गर्दी झाल्यावर दाखवतो.
हा, एकदम कलर असा आहे ना, झुमझुम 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 झुमझुम, डोळ्याला एकदम झुमझुम झुमझुम होईल. फटाफट पहिला चाय करून घेत आहे. दोस्तों, मेरा चाय पीकर हो गया है और देखो ये रहा कलर का सामान पड़ा है इधर. तर सर्व इथं सर कलरचा सामान पडलेला आहे. तर आज हा सर्व क्लिअर होणार आहे, कारण आज सर्व फायनल होणार आहे हा. आणि टॅरेस बघा मोठा झाला आहे, टॅरेस मोठा. पहिला आपला टॅरेस इथं होता, तर इथं आपण रूम बनवलेला आणि रूममध्ये बघ कलर पण बघा, याला बल्ब नाही, लिंबू कलर आहे, लिंबू. हा रूम बनवलाय आणि हा टॅरेस. तर हा सर्व सामान आज जाणार आहे. आणि आपला जो छोटूसा झाड बघा, डॉलर प्लांट. हा आता शेवट एकच आहे. जेव्हा पूर्ण क्लिअर होईल ना हा टॅरेस, तेव्हा ही बघा, ही जागा आहे. ही जागेमध्ये ना मम्मीला आहे ना बहुत शौक है पेड़ों का. तर मेरे को तो लग रहा है कि पूरा पेड़ से भरने भरने वाली है, बट मैं होने नहीं दूंगा. मैं दो तीन ही पेड़ लगाने देने वाला हूँ, क्योंकि मम्मी को जितना जगह देगा ना उतना भर देगी पूरा. तर तिच्यासाठी फक्त दोन तीनच जागा ठेवणार आहे की झाड लावायला. पूर्ण तिला झाडच नाही लावून देणार. नाही तर तिला जागा दिली ना तर पूर्ण झाड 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 करून टाकेल. तर तिला झाडांचा लई शौक आहे. तर आत्ता शेवट हा एकच आहे, बाकीचे झाडं सर्व तिकडं खाडी आहे तिकडे ठेवलेली आहेत. तर अपना अभी हो गया चाय पी के, तर अभी जाते अभी नहाने. का बोलते कंपनी कमाल बॉस मध्ये बघ ढापणी. ए कमाल बॉस मध्ये हे हमारी ढापणी.
ए आता बरं हे इले त्या दिवशी कसली भडकली.
ए, आपली अरे बंद कर आहे ढापणी ढापणी. तिला चष्मा लागलाय, चष्मा.
कुठं लागलाय?
चष्मा लागला हिला. चष्मा लावलाय ना, पण लागलाय ना.
कुठं लावलाय? काय लावलाय? काय अशी बोलतच नाही.
मग तुला स्कूलमध्ये तू भडकून का आली होतीस?
मी स्कूल तर नाही इथनं भडकून आले.
ना स्कूलमध्ये भडकून आले होते, तिला ढापणी ढापणी बोलत होते.
नाही रे.
इथं येऊन ताव काढला हिने, मी ऐकला सगळा.
नाही.
मग
स्कूल आला तर चिरत इथलं तर आम्ही डायरेक्ट चिरत होता.
काय चिडवत होता? हा, ढापणी ढापणी बोलत होता ना.
ढापणी.
मग तू बोललीस ना स्कूलमध्ये पण मला ढापणी ढापणी बोलतात स्कूलमध्ये तुला ढापणी.
नाही.
मग
आणि बोललो धाकटे.
मी वहिनीला पण ढापणीच बोलतो. हे बघ, दाखव तुला, हे बघ.
ढापणी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे.
ए मिंजल ढापणी, मिंजल ढापणी,
हे बघ. हे ढापणी. अरे झाला.
ए अरे नको.
हिला.
हा.
मिंजल.
तो बाबा नाही, तुम्हाला टाकून तुझी बायको तर टाकली आहे. त्या दिवशी पासून ती विचार.
लावत तर नाही पण ही मम्मी चष्मा. कलर
त्या दिवशी बाबा मामा गेला नाही.
येलो कलर. खालती पेंटिंग चालू आहे, मी वरती बंदर लावलाय.
रिटर्न वरती आलो आणि इथं बघा पद्धतशीर एकदम लावलेलं आहे. हा बघा बंदर लावला आहे, तुम्हाला दिसतंय? हा बघा, हा इकडं बंदर एकदम पद्धतशीर लावून ठेवलेला आहे. आणि आपली वायरिंग पण होते आता, वायरिंगचं पण काम चालू झालं आहे. हा बघा इथं बोर्ड लावला आहे आणि पट्टी फिरवलेली आहे. खालती काम चालू आहे वायरिंगचा पण, तो पण आज फिनिश करणार आहे. आणि ऑलमोस्ट हा होता पोटमाला, पोटमालाची पण शीट टाकून घेतलेली आहे. ऑलमोस्ट आता आज पुरा काम होणार आहे फिनिश. तर बघूया अजून काय काय होतं ते. तर खालती कलरचा पण काम चालू आहे, वरती पोटमालाचं चालू आहे आणि मध्ये लाईटीचं काम चालू आहे. तर सर्व पद्धतशीर होत आहे एकदम नम्मच में मच. तर बघूया पुढे काय काय होतं ते. तो दोस्तों के दिल में फुल इज्जत, अभी लेके बैठे हैं खाना. वाजले 3:30. सगळीकडे कामच चालू आहे, कलरचं पण काम चालू आहे, लाईटीचा पण काम चालू आहे आणि बाकीचा दुसरा पण काम चालू आहे. तर वाजले 3:30. तर जेवायला घेतलं आहे. जेवायला हलवा आहे, मस्त भाव फ्राय केला आहे हलव्याचा. आता मी पटापट जेवून घेतोय आणि पटापट आता येणार पण आहेत रिटर्न, तर परत परत काम चालू होणार आहे. तर ते यायच्या अगोदर मी माझा जेवून घेतोय आणि पहिले जेवतो, पुन्हा भेटूया. आणि बघा, भरपूर पसारा झाला आहे. 3-3 2BHK room असून जेवायला बघा कुठं बसलं लागतंय पसाऱ्यामध्ये. आपण इथं सगळा पसारा पडलाय, हा सोफा असा पडलाय, समोर कूलर लावलाय, कूलरच्या समोर बसून आता जेवतोय. तर पटापट जेवून घेतो. मात्र काय आता आमचं सर्व काम झालेलं आहे, ऑलमोस्ट सर्व काम झालेलं आहे. फक्त इलेक्ट्रिशियनचा थोडाफार बाकी आहे, तो उद्या करू. आणि आता चाललोय मी आता जुहू सी फूड फेस्टिवलमध्ये. इथं भरपूर आवाज येत आहे कारण माझ्या समोरच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर जू आहे. तर तिथं आता मी चाललोय, बघूया कसं काय आहे ते. तर बघूया कसं काय शूट करायला भेटतं ते, तर तुम्ही ते पण बघा. चला तर जाऊया फेस्टिवलमध्ये.
नातेवाईकांनी, गोतावळ्यांनी, मित्र परिवाराने, मान्यवरांनी एकत्र येऊन ज्या जागेला एक वेगळं रूप येतं ती पवित्र जागा म्हणजे महोत्सव. कोणतेही मनामध्ये घाणेरडे भाव न ठेवता फक्त आपण आपली जात समजून जाण्यासाठी ज्या जागेवरती पोहोचतो ती पवित्र जागा म्हणजे महोत्सव. आणि एकीकडे खाद्यपिद्य झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कोळ्यांची संस्कृती काय, कोळ्यांची गीत संगीत काय, कोळ्यांचे नृत्य काय, हे सगळं दाखवण्यासाठी ज्या मंचावरून जो कार्यक्रम सादर केला जातो तो म्हणजे फेस्टिवल. आणि आजच्या या फेस्टिवलचा सुवर्ण मान ज्या कलाकाराला लाभलाय तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका गुणी कलाकार, अशा बऱ्याच अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलेला राजेश खर्डे प्रस्तुत परंपरा वेसावकरांची या कार्यक्रमाला थोड्याच वेळामध्ये आपण सुरुवात करीत आहोत. नित्यांत प्रयत्न करतोय. येतोय पहिली वंदना नृत्यासहित गणेश वंदना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनो हरि। मङ्गलाय तनो हरि। उपकार तुझे सुखदायक सुख करता, तुझा, तू पालन तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया. या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा, तू तारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया. या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
नमन हो करीतो वंदन. विसकटली हरामी घेत फुले, विसकटली हरामी घेत फुले. आज गज गौरी वर सवरी डुले, हो आज गज गौरी वर सवरी डुले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे पयल नमन करीतो वंदन ऐका गुणीजन करीतो कथन. पयल नमन करीतो वंदन ऐका गुणीजन, हो पयल नमन करीतो वंदन ऐका गुणीजन करीतो कथन. पयल नमन करीतो वंदन ऐका गुणीजन करीतो. हे गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला, हे गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला. हे पायल नमन हो करीतो वंदन. तुम्ही ऐका हो गुणीजन आम्ही करीतो कथन. पायल नमन हो पायल नमन, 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 दिस सोन्याचा उंगवला, चैता पाकाचे महिन्याला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कर्ल्याला. दिस सोन्याचा उंगवला, चैता पाकाचे महिन्याला.
दिस सोन्याचा उगवला, चैता पाकाचे महिन्याला.
हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कर्ल्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझी चंदनी गो पालखीला, खांदा मानाचा गोलाविला. मानाचा गोलाविला, मानाचा गोलाविला.
आई पावती गोंधळ विसाला, या संत बंधवाला.
या संत बंधवाला, या गो संत बंधवाला. दरवर्षाचे जत्रेला, लोकांना डोंगराला.
दिवसाची जत्राला, लोकांना डोंगराला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कर्ल्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कर्ल्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कर्ल्याला. आई माऊलीचा.
पाच पांडवांची ही कल, लागला डोंगर तो फोडीला, लागला डोंगर तो फोडीला, लागला डोंगर तो फोडीला.
नक्षी कोरीने त्या दगडाला तुझं मंदिर घडविला.
मंदिर घडविला, तुझं मंदिर घडविला. भक्त येतात तुझे जत्राला, आई नवस तो फेरला.
भक्त येतात तुझे जत्राला, नवस तो फेराला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला. दिसे सोन्याचा उंबरवरा, दत्ता बाकाची महिन्याला.
दिसे सोन्याचा उंबरवरा, सदा बाकाची महिन्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याणाला. आई माऊली.
एकदा जोरदार टाळ्या आमच्या बुलंद कलाकारासाठी झाल्या पाहिजेत. बुलंद तर आहेच, पण आवाज देखील कसा बुलंद आहे. केतन, तुला कसं वाटतं आजच्या कार्यक्रमाला येऊन?
खूप छान. आणि पब्लिकचा रिस्पॉन्स पण खूप चांगला आहे.
कारण आपली कम्युनिटीमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला आनंदच वेगळा असतो आणि आज आपण आपल्या कम्युनिटीमध्ये, आपण आपल्या घरामध्ये आलोत, त्याबद्दल तुझे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. केतनसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हॅलो.